स्वागत आहे मित्रांनो सर्वांचा एक नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी. तर हे बघा मित्रांनो, मी सकाळीच निघालेलो आहे घरून. आपल्याला एक ठिकाणी जायचं आहे, आपले पाहुण्यांच्या इथंच जायचं आहे मित्रांनो. तर विषय असा होता मित्रांनो, तर इथं सावली थांबलो मित्रांनो. हे बघा, थोडं थांबू म्हटलं. बाबळीचं झाड आहे मोठं, नदीच्या कडाचा एरिया आहे मित्रांनो सगळा. हे बघा, समोर बघू शकता तुम्ही, पूल वगैरे आहे समोर तिकडं मित्रांनो. आणि हे बघा, कटड बांधलेले आपले लोखंडी, पलीकडेच नदी आहे. इथं गाडी लावली आणि उभा होतो मी सावलीला, थोडं 2 मिनटं थांबा म्हटलं, निघायचं. तर बघा समोर नदी, पाणी दिसत असेल मित्रांनो तुम्हाला. नदी दाखवतो समोर. तसं सगळं बाबळीचाच एरिया आहे मित्रांनो इकडं. तर चला निघू आपण, समोर जाऊ आता. तर मित्रांनो, तिथून निघालो बरं काय. बघा, सगळ्या काट्या आहे इकडं. नदी आहे ना, नदीच्याच कडाला चाललो मित्रांनो आपण, त्याच्यामुळे सगळीकडं काट्यांचे झाड आहे. रोड बघा, काय सुंदर रोड आहे. एक क्षण असा जात नाही का आदळत नाही माणूस. समोर बघा किती मोठं आंब्याचं झाड आहे. हे बघा इकडं नदी, नदीला पाणी अडे हो, एवढं पाणी नाही पण बऱ्यापैकी आहे पाणी. आणि हे बघा आंब्याचे झाड, अख्खी धूळ त्याच्यावर बसत असेल ना, अख्खी धूळ बसली त्याच्यावर आंब्याच्या झाडावर. हे बघा इकडं कोरडी नदी आहे. काही ठिकाणी पाणी, काही ठिकाणी पाणी नाही नदीला. बापरे, किती मोठं चिचीचं झाड आहे हे, त्याला भरपूर चिचा आहे बघ. असे झाड आता दिसतच नाही. आता थोडं मोठं झालं का लगेच तोडून टाकते झाडाला पण. काय रोड आहे बाबा हो. हा बघा, समोरच पूल आहे बरं का आता इथं. इकडं गावाचं रान आहे. बघा समोर इथं पूल आहे. बघा पूल, नदीचा पूल आहे मित्रांनो. बाई नदी. ह्या बाई इकडं वाळूचा उपसा झालेला दिसतो काय, ट्रॅक्टर गेलेले आहे मित्रांनो. नदीला काहीच ठेवत नाही वाळूवाले, सगळं पाणी खराब झालंय पण इकडं पाणी. हे बघा काय करतंय काय माहित पोरग तिथं. घोडा चरतोय मित्रांनो. काट्या पाहिलं किती, पाणी पाना काय वाळू राव इकडं उचलू देत नाही काय ना, गाय बैलगाडीने उचलत असते वाळूवाले, काय ऐकते का तरी पण बैलगाडी कवाय ना वाळू उचलतच असते मित्रांनो. आमच्या इकडं वाळू तस्कर जास्त आहे. पाणी कमी झालं बरं का, आता भरपूर पाणी होतं या नदीला. ही ना मित्रांनो मालुंजाची नदी आहे ही.
समोर रोड संपतोय मित्रांनो, तिकडं गाव आहे. इकडं हा नदीची बाउंड्री, याच्या पलीकडे एक गाव आहे मित्रांनो. आपण आलो ना या दिशेने, तिकडे एक गाव आहे. चला मग जाऊ आता. ते तिकडं मंदिर वाटतंय मित्रांनो, तिकडं कीर्तन का काही चालू आहे. अशी तिकडं नदी आहे राव मित्रांनो. तिकडं दिसतात मोटरी विटरी दिसतात, तिकडं पाईप वगैरे. गाया बघा मित्रांनो, किती गाया आहे इथं. मस्तपैकी गव्हाण वगैरे केलेलं आहे मित्रांनो. 2, 4, 5, 6, 7, 8, 8 एक गाय आहे मित्रांनो. 10 अशा गाय आहे. मस्त गाय आहे. घे आपलं कुट्टी करायचं मशीन पण देखील आहे मित्रांनो. इकडे शेळ्या आहे मित्रांनो, या बघा शेळ्या वगैरे मस्त आहे. गायांची सुविधा. इकडे शेती बीती मित्रांनो. असं पाहिजे गाईचा नाद मस्त पैकी. गाया दुधाच्या जास्त आहे मित्रांनो सगळ्या, कारण की त्यांना चारा पण टाकलेला आहे ना, सगळ्या दुधावरच्याच गाया असतील मित्रांनो. बघ इकडं पण 2 गाया आहे. खरंच गाईचा नाद लय भारी मित्रांनो, गायामध्ये परवडतं पण. आणि शेत जमीन असली ना गाया पाळायला पण काही हरकत वाटत नाही. तसं आपल्याला तर शेतीच नाही, मग कसं काय गाया पाळायच्या आपण ते देखील. खरंच आवडलं इकडं पण आणि तिकडं पण शाळेचं दिसतंय मित्रांनो. कुकरं वगैरे आहे मित्रांनो, ते बघा तिकडं कुकरं आहे मित्रांनो, 2-3 कोंबड्या देखील आहेत बाबाची. तर इकडं करडन ते बऱ्याच कोंबड्या आहे ना अक्का?
सव्वाशे आहे बाबा.
हा हे काय
मोठं आहे ना? अरे सकाळपासून पाहिजे बघ, खाल्लंय ते सगळं.
हा ना,
तांदूळ बाजरी काय आहे का?
ते आहे म्हणा. बरं अजून आणायच्या काही.
हा मग ते एक मिनिट आणू ना.
मोठं लय चांगलं ना.
आहे ना?
अजून थोड्या दिवसाने अजून मोठाले होते ना.
आई भाऊ एक महिन्याला का अंडे घेतात त्या, त्याच्यासाठी मग त्या भरून आणल्या का बाग किती कोंबडी सगळी.
हा हा का?
हा ओरडते सकाळी.
हे कोणचे कोंबडे आहे?
पाथर्डी गावरान.
हा हा
गावरान आहेत ना कोंबड्या.
ते आहे म्हणा. इकडं काही बसलेलं आहे.
आहे ना, आहे का? हवाला सोडल्या त्या नाही कोण लवकर मोठं काही मधी
हा ते आहे म्हणा.
आहे ना?
या मधल्या काही मोठाल्या दिसतात बरं का.
हा हा इकडे लहान लहान बरोबर इकडे आले, मोठा आले तिकडून निघतच नाही इकडून.
या काय इकडे कोपऱ्यात मोठाले दिसतात, ते बारीक मोठाले कायला बाहेर येत्या.
हा, लई हे हिंडत राहतात लई.
वासासाठी त्यांचं काही करायला जमायचंच नाही ना, वास एक तर येईलच त्यांचा.
हा. हे आहे ना, हे आहे का येत होते ते असं येऊन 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 राहत.
कोंबड्या.
हे.
तर मित्रांनो मी पाहुण्यांकडून दुपारी झालेलो आहे मित्रांनो, दुपारच्या टायमिंगला आलतो, कारण की व्हिडिओ बनवायला का जमला नाही मित्रांनो, कारण की ऊन पण भरपूर झालं होतं मित्रांनो. मग तिथून निघालो मित्रांनो, यायला टाईम झाला घरी. मग काय तोंड हातपाय वगैरे धुतले, आराम केला. म्हटलं मग आता संध्याकाळचा टाईम झाला होता, फ्रेश झालो, चला म्हटलं टेरेसवर थोडं बिंगूया, आता फिरूया मस्त पैकी. तर एक तिकडला नजारा बघत होतो मित्रांनो, रोड बघा अख्खा गवत वाळून गेलंय आता मित्रांनो, वाळू पण दिसायला लागली, आधी वाळू पण नव्हती दिसत आपली. इथं खडी आपली बघा ना, पपईचं झाड बघा कसं झालंय, सकाळी पाणी वगैरे दिलंय. दोन पक्षी बघा कसे खेळतात, हा बघा दोन पक्षी, एक दोन्ही पण सारखेच काळ्या कलरचे मित्रांनो. अहो, समोर जो रोड आहे आपल्या घराच्या समोर, हा डांबरे आपल्या घराकडे येतो इकडं, आणि तो हायवे रोड आहे मित्रांनो, तो जातो श्रीरामपूरकडं. बा पेरूच्या झाडाला काय अजून पेरू नाही आले, लिंबाचे यायला सुरुवात झाली आता. तर मित्रांनो विषय असा की बाबाकडे गेलो होतो, थोडं काम होतं त्यांच्याकडे ना, कोंबड्या होत्या मित्रांनो. म्हटलं चला त्यांनी आणलेले विकत, म्हटले का ते बोलले का तुमच्याकडं असलं कोणी घेणार तर बघा, तर त्याच्यासाठी आलो होतो, गेलो होतो मित्रांनो तिकडं. तर आता मी घरी आलो आहे आपल्या, म्हणजे 3-1 वाजताच आलो होतो मित्रांनो, कारण ऊन पण भरपूर झालं होतं, त्याच्यामुळं काय मी हे ब्लॉग बनवला नाही मित्रांनो येण्याचा. तर अजून जेवण बिवण बाकी मित्रांनो. बघा काय मस्त नजारा झाला आहे आता. हा नजारा आहे ना, हा पाहिलं खरंच एक नंबर वाटत बरं का. बघा ना किती सूर्य बघा किती मस्त दिवस मावळाला आहे आता, खाली दिवस गेला आणि त्याच्यात समोरच हे आपलं हे गवत लावलेलं आहे मित्रांनो. हे गवत म्हणजे सॉरी मका आहे ती मित्रांनो, आणि कोबं देखील आहे मित्रांनो. तर बघू आता जेवण तर आपल्याला टाईमच लागन. चला मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे बाहेर, आता जेवण बाकी आहे मित्रांनो. तरी 8 8:30 झालेत मित्रांनो. तर आजचा ब्लॉग व्हिडिओ मित्रांनो आवडला तुम्हाला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की कसं आता उद्या सकाळीच लवकर उठून आपल्याला जायचं आहे वळणला, तेव्हा लवकरच झोपा म्हटलं, जेवण वगैरे करून. जेवण नाही झालं मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. ब्लॉग पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार.